गाडीवर आहे ओमकार दादा आणि मी चाललोय गणपती बघायला ठाण्याचे. खूपच लवकर निघालोय. सगळ्यांकडे पाया पडून पडून राहिलं जायचं तरी पटापट निघाले, कोणाकडे थांबली पण नाही. आणि पाऊस नेमका आत्ता सुरू झाला, मगासपासून नव्हता पडला आणि आता जोरातच पडायला. आणि ओमकारची तब्येत नाही बरी तरी बिचारा माझ्यासाठी करतोय. बघा केवढा जोरात पडतोय, खूपच जोरात आलाय म्हणून परत थांबलोय. बघा हा कोणत्या रोडला,
पडवळ नगरला ठाण्याचा महाराजा.
ठाण्याचा महाराजा उतरलोय आम्ही. आणि thank God थोडा पाऊस कमी झालाय म्हणून जरा बरं वाटतंय. एक तर ओमकारचा बिचारा माझ्यामुळे आलाय. तो मुखदर्शन घेत होता पण ओमकार होता लाईन छोटी आहे मग आलोय आतमध्ये. दर्शन खूप छान वाटलं. कसं होतं ओमकार गणपतीचं दर्शन?
एकदम मस्त डेकोरेशन काय भारी केलेलं.
आणि तो गणपती भारी, मला तर ते झुंबर असं वाटतं घेऊन जाऊ एक घरी. आणि तो एवढा गणपती ओमकार होता उचलून आणतात अक्षरशः.
तर आणतात पण तो उचलतात पण अगोदर.
आरती झाली सुरू होती, बरं झालं आम्हाला लवकर दर्शन झालं. आता कुठे आहे ओमकार दादा?
आता किसन नगर.
पंढरपूरला आलोय असंच बोलेल, कारण पुढचा नजारा दाखवतेच मी तुम्हाला. बघा तिकडे इथे दर्शन आरती चालू होती म्हणून लांबून घेतलं, पण खूप छान दर्शन झालं. ओमकार कसं दर्शन झालं?
मस्त. एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे इथंच राहायचे म्हणजे, तर त्यांच्या बघा खूप छान होता. पंढरपूरमध्ये जायला तर भेटलं नाही, आषाढीला पण आता दर्शन झालं.
गणपती पण खूप छान होता. बघ, सगळ्या गणपतींना असं वाटतं बघतच राहावं.
मस्त होता एकदम.
हा.
कसला
तब्येत बरी नव्हती, पण जरा आता गणपती बघून ओमकार दादाचा चेहरा फ्रेश झाला असं वाटतंय आता. ओमकार दादा, गणपती बघून थांबलो नाही, कुठेच थांबलो नाही.
चांगला वाटत.
2-2 मिनिटं सगळीकडे घेतोय आणि निघतोय. उतरलोय पाया पडायला आणि इथे जरा गाडी लावायचा प्रॉब्लेम आहे. मार्केट आहे पूर्ण, इथे कोपऱ्यात लावले तरी.
जय देव जय देव.
इथला तो वागळेचा राज होता, खूप छान आरती चालू होती म्हणून पण दर्शन झालं. कसं होतं ओंकार दादा?
मस्त.
सगळेच भारी आहेत, कोणाला बोलू, सगळे छानच आहेत.
आता नेक्स्ट चलो.
नेक्स्ट. इथून तिथून पळतोय, धावपळ दिसत नाही आमची, एका मागे एक चालूच आहे. ओंकार दादाला दमवत घेतले. बाहेर तुळजाभवानीचं जे काही रूप दिलंय ना ते तर खूप सुंदर आणि सगळीकडे झालं आणि पळतोय तरी पण आता.
चलो.
बघितलं तो गणेश क्रीडा मंडळ होता, खूप छान होता तो पण. आता घरी जायला तर पाऊस सुरू झाला नेमका आता काय.
मगाशी निघालो आम्ही तेव्हा पाऊस आलेला जोरात. आम्ही बोललो बाप्पा पाऊस थांबू दे, आम्हाला दर्शनाला यायचंय. मग थांबला पाऊस. ते आता सगळे गणपती होईपर्यंत आलाच नाही ते गणपती. आता आम्ही बोललो चल आता घरी जाऊया, तेवढा जोरात आला पाऊस. साईडला.
खूप जोरात आला, दाखवू तुम्हाला. खूपच वाढला म्हणून आम्ही इथे थांबलोय कोपऱ्यात आणि आता पाऊस थोडा कमी झालेला असं वाटतं, हसायला येतंय कसला घरी. Thank you Omkar दादा, आलास तू.
Bye bye.
मंडळ आभारी आहेत तुमचे, तुमच्यामुळे आमच्याकडे छान छान दर्शन झालं. आराम कर आता, सॉरी. आणि आली आणि 5 मिनिटं बसली आणि आता मी चालले उजळ्याच्या मम्मीकडे पाया पडायला. त्यांच्याकडे मी आलीच नव्हती, आत्ताच आली. चला जाऊ, पाऊस तर की कशा आहेत?
बाबा.
खूप लवकर तयारी वगैरे करून मस्त इथे. कशी आहे ताई?
मस्त.
बसलोय आणि आम्ही आता
नंतर वाढ दे पान त्यांना तिला.
जेवते तू? जेवण तर झालंय आणि अविदादा आलाय.
अवी दादा आलेला आहे.
कसं आहेस? त्याने लुक चेंज केलाय, कसा दिसतो म्हणजे टेन्शन मध्ये हिरो दिसतोय.
मी बरं आहे, मला काय झालंय? तो खूप लांबचं भाडं घेऊन आलेला आहे.
खूप डोळे सुजलेत, खूपच जागरण केलंयस का?
हा मग.
मग त्याचे डोळे किती वाजेपर्यंत जागरण?
रोज.
आज किती मग?
रात्रभर.
ठीक आहे, आपण आता इथेच थांबायचं. हा किती वेळ जागरण करतो बघायला इथे थांबावंच. हा, जेवतेस ना? वहिनी काय करतायत तुम्ही आता हे?
मी आता तुमच्या दादाला ओवाळणार आहे सुपाने.
आज हे हो. हा.
अच्छा.
हा वर्षातून एकदा आहे.
तू पण आहे?
गौरी ओवसा आहे हा, जो की सूप त्यांना द्यायचा आपण.
बाय काकी.
हा.
बाय.
Bye bye.
आलो आणि आता आमच्या समोरच ते नवीन राहायला आले, त्यांच्याकडे गौरी, तर तिथे पाय पडायला. 11:30 वाजलेत रात्रीचे, तरी रात्रीचे 12:30 झाले आणि आम्ही आता आलो आदिती त्यांच्या इथे पाया पडायला. कुठे चाललोय आपण? झालं आणि आम्ही आत्ता घरी आलो. असा होता आपला आजचा दिवस, खूप धावपळ झाली. इथून भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.